Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर राजधानी_सातारा येथे दिनांक 23 मार्च 2025ला महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटनेचे 23वे राज्यस्तरीय अधिवेशन आज पार पडले. याप्रसंगी अनिल जिपकाटे शिल्पनिदेशक संधाता यांनी लिहिलेली Employability Skill First Year and Second Year MCQ बँकचे कव्हर पेजचे विमोचन करताना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त विवेक चंदालिया आणि स्वाती देशमुख मॅडमसोबत अनिल जिपकाटे सर.
धन्यवाद. सगळ्यांनी बसून घ्या. आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो आहोत. राज्यगीताने आपण कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. व्यासपीठावर आसनस्थ असलेल्या
आपल्या पुढून आला पाहिजे तिघाचा. हो.
हो हो.
आता जरा सातारा आल्यासारखं वाटलं असेल तुम्हाला. आपण महाराष्ट्रात कुठल्याही गावात, कुठल्याही शहरात गेलो तरी ही केवळ सातारची नाही तर आपल्या महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे की आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांचं आपण अतिशय दिमाखामध्ये स्वागत करतो. आणि आता आम्ही सर्व सातारकरांच्या वतीने इथे उपस्थित व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोरही इतकीच मान्यवर मंडळी आहेत, त्या सर्वांचं आम्ही मनापासून आणि तितक्याच दिमाखामध्ये स्वागत करतो आहोत. त्या स्वागताची ही छोटीशी झलक होती. पुढच्या काही मिनिटात सर्व मान्यवरांना भेटी वाजवून झाले की आपण राज्यगीताने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहोत. पुन्हा एकदा विनंती करेन, निदान राज्यगीताच्या वेळेला तरी आपापले मोबाईल सायलेंट मोडवरती आहेत.
ह्या 23व्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये ITIच्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त विवेक चंदालिया, स्वाती देशमुख आणि इतरही शिक्षकांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरविण्यात आले. त्याचे काही क्षणचित्रे. ह्या 23व्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटनेची नवी कार्यकारिणी निवडण्यासाठी ही कार्यकारिणी राज्यासाठी आणि सहाही विभागासाठी निवडण्यात येणार आहे. त्याप्रसंगी मतदान करण्यासाठी सर्व संघटनेचे सभासद यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. त्याप्रसंगीचे काही हे क्षणचित्रे.